लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल वाडीवर्हे परिसरात रस्त्याच्या कडेला एक बिबट्या मृत अवस्थेत आढळून आलाय. ही माहिती समजताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. बिबट्याच्या शरीरावर कोणत्याही प्रकारच्या जखमा किंवा रक्तस्राव आढळून आला नाहीये. त्यामुळे बिबट्याचा मृत्यू नेमकी कशामुळे झाला याबाबत विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. घटनास्थळी दाखल झालेल्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याचा मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय. शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.